पिंपळनेर आंदोलनाची दखल न घेतल्याने रास्ता रोको आंदोलन केले. पोलिसांच्या मध्यस्थीने रास्ता रोको आंदोलन मागे. पिंपळनेर शहरातून राष्ट्रीय महामार्ग गेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून हा महामार्ग रखडल्याने या ठिकाणी उद्भवणाऱ्या समस्यांनी पिंपळनेरकर चांगलेच हैराण झाले आहेत. महामार्गाचे काम लवकर सुरू करावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांनी 3 दिवसांपासून अमरण उपोषण सुरू केले. अशातच सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांची प्रकृती खालावल्याने पिंपळनेरकरांनी आक्रमक भूमिका घेत शहरातून जाणाऱ्या मार्गावर काही काळ ठिय्या आंदोलन सुरू केले होते. यावेळी महामार्गावर दोन्ही बाजूला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. परंतु पिंपळनेर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी मध्यस्थी केल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. परंतु सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांचे अन्नत्याग आंदोलन अजूनही सुरूच आहे. अमरण उपोषणास्थळी एकाही जबाबदार अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्याने अन्नत्याग आंदोलन सामाजिक कार्यकर्ते संदीप देवरे यांनी सुरू ठेवले आहे. त्यांना सर्व स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आता तर वैद्यकीय क्षेत्रात काम करणाऱ्या डॉक्टरांनी सुद्धा पाठिंबा दर्शवलाय.
पिंपळ डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आम्ही समस्त डॉक्टर जे संदीप भाऊ देवरे पिंपळ शहरातून जाणारा जो रस्ता आहे 752 जी याची जी दुरावस्था झाली आहे त्या संदर्भात संदीप भाऊ आज दुसऱ्यांदा परवा 3 दिवसापासून आणि त्यांचं दुसरं उपोषण आहे, त्यास आम्ही पाठिंबा देण्यासाठी सगळे डॉक्टर जमलेले आहोत. रस्त्याची दुरावस्था गेल्या 5 वर्षापासून झाली आहे. रस्ता खराब आहे, श्वसनाचे आजार होतात, मणक्यांचे विकार होतात, लहान मुलांना त्रास होतो, आबालवृद्धांना त्रास होतो, वाहनधारकांना त्रास होतो. त्यामुळे समस्त पंचक्रोशीतील सगळे गावातील लोक सुद्धा या रस्त्यामुळे परेशान आहेत. हा चौपदरीकरण रस्ता त्वरित व्हावा या मागणीसाठी संदीप भाऊ येथे बसले आहेत. त्यांचा आमच्या डॉक्टरांच्या असोसिएशनच्या वतीने आम्ही पूर्ण पाठिंबा देत आहोत. शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन सिमेंटचा 4 पदरी रस्ता आम्हा पिंपळकरांना द्यावा ही नम्र विनंती आणि संदीप भाऊंच्या उपोषणाला यश हो असे मी चिंततो.
धन्यवाद.
इथे आमच्या डॉक्टर असोसिएशन तर्फे जो पाठिंबा जाहीर केलेला आहे, संदीप भाऊंना काही मेडिकल मदत लागली तर आमच्या असोसिएशनचे सगळे डॉक्टर तत्पर राहतील. गेल्या 5 वर्षापासून या धुळीमुळे निमोनियाची साथ आहे, ॲलर्जीचा खोकला, सर्दी, बालदम्याचे पेशंट खूप वाढलेले आहेत आणि याचे सगळ्या डॉक्टरांकडे त्यांच्यावर जर संख्या खूप प्रमाणात वाढलेली आहे. त्याच्यामुळे प्रशासनाने नागरिकांच्या आरोग्याचा विचार करून या रस्त्याचं काम त्वरित पूर्ण करावं ही विनंती करतो. धन्यवाद.
संबंधित अधिकाऱ्यांनी व शासनाने लवकरात लवकर रस्त्याचा प्रश्न मार्गी लावावा असे सर्वसामान्य नागरिकांकडून बोलले जात आहे. Bureau report, Navapur Express News, Pimpalner.